अगं चल लवकर, बस जाईल निघून, नाही तर पुन्हा कॉलेजला जायला उशीर होईल. अजून खूप चालायचंय.
अगं हो हो आले, चल चल चल. अगं काल माझं आबांसोबत भांडणच झालं बघ. हे रोज लवकर उठा, परत बस मिळणार नाही म्हणून एवढं लांब लांब पर्यंत चालत जावा, त्यापेक्षा मी म्हणते राहू दे तिकडे शिक्षण घ्यायचं.
अगं अजून थोडे दिवस हा त्रास सहन कर, परत नाही व्हायचा हा त्रास.
अगं इतके दिवस हेच चालत आले आणि आता ह्या पुढे काय होणार आहे?
अगं काल पप्पा सांगत होते आपलं हे लांब लांब चालत जाणं, बसची वाट बघणं अजून थोडेच दिवस राहिले, कारण भाऊंची इच्छा आहे.
आता हे भाऊ कोण?
अगं भाऊ आपल्या सर्वांचा पाठीराखा सोमनाथ भाऊ चव्हाण. भाऊंची इच्छा आहे की आपल्या भागात एक तरी मोठं कॉलेज व्हावं, जेणेकरून आपल्याला चांगलं शिक्षण मिळेल, त्यांना आपल्याला झालेला त्रास पाहवत नाही. आणि हा पप्पा सांगत होते त्यांनी शब्द दिलाय आणि हे शक्य आहे, फक्त भाऊ एकदा आमदार झाला पाहिजे.
सोमनाथ भाऊंची मनापासून इच्छा आहे आपल्या कराड उत्तरमध्ये आपल्या भागात एक तरी मोठं कॉलेज असावं, जेणेकरून तरुण तरुणींना परिपूर्ण शिक्षण मिळावं कोणत्याही त्रासाशिवाय. आणि हे शक्य आहे सोमनाथ भाऊ आमदार झाले तर. मग विचार कसला करता? शिट्टी समोरील बटन दाबून सोमनाथ भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा आणि भाऊंच्या मनातील स्वप्न साकार करा.